आलीस का?
अगं बाय बाय बाय, काय केलं एकदा तुम्ही?
मी कपाट आवरीते. टाइम आलीस गय.
आणि कशाला काढलंस? आ ते पोरग सगळ्या साड्या हे गुलाल आणि हे काय हळद का काय कलर उधळी.
हे
शिव शांत बस बरं.
कलर आहे शिवांश, तू गप बस. ते खराब झालेला कलर आहे.
तिथं राहून हा काय करायचं ह्याचं?
घड्या घालून ठेवायचं ते.
बाई दिदू, मला फोन करून विचारलंस ना, मी यायची येळावर सगळं कपाट उधळून तुलंच सगळं खाली.
आता मला काय माहिती तू येणार आहेस म्हणून.
अगं फोन केलतास की तुला यायला लागलीस का म्हणलं, यायला लागली माझा बाबा.
अं, मी त्याच्या आधीच उधळलं होतं ना.
आय.
त्याच्या आधी मी दोन खप्पे काढले होते ऑलरेडी.
घाली ती का जाऊ, मला रानात जायचंय.
नाही, आता घालू लागन मग जा. आणि जाताना काय कर, डोक्यावर गटुडं घेऊन जा.
कमाल गय तुझे.
तिथं काय झालंय, पलीकड बाथरूम मध्ये साप निघलाय, त्याच्यामुळं पलीकडले कपडे अलीकड काढायचे ते.
कलर ठेवून दे, नाही तर मी जाईन. अं, तिथून ये यायला लागले का नाही तर पुढं माझ्या ढिगारा घालून ठेवलाय. एवढ्या मोठ्या कवा क- घड्या घालू दे तू माझी शिळी कुलपात आहे. कोंबड्या तिथं बाहेर अं, कोंडलेले आहेत, अंडे फोडून खात्यात आहे.
तुला पटापटा घालून पटापटा जा.
पटापटा जाण पटापटा घाल. पण एवढं बी तुला तुझा आवरा येत नाही का कपाट बी दिदू?
आणि अगं ते आज साप निघलाय म्हणून आज आवरायले ग. मला काय माहित तू येशील म्हणून.
कशाचा साप निघला आणि कशाचं काय येईल.
तिकडले कपडे इकडं आणायचे ते म्हणून हिताले म्हणलं तुझ्याकडे द्यावा ह्या साड्या.
हा आता माझ्याकडे बी उंदरं भिंद्र पण काहीतरी करावं लागेल.
तुझ्याकडे ठेवते का? आता काहीतरी करावं लागेल ना, तिकडं बी लय राडा झालाय.
आ तुला इथं कवा बी लागत येते येता जाता कवा रानात पुन्हा येशील तिथं ह्या.
मग तिकडून आणता येईल. मग एक आधी एक दोन ठेवते ना.
अगं इथं जर ठेवायच्या म्हणल्या ना चांगल्या घड्या घालून तर किती बी साड्या बसतात येत. आधीच दोन बॅग साड्या रानात आहेत, माझं कपाट फुल भरलेलं आहे. तू नीटनाटक्या ठेवीतच नाही, कुचून कशा बी ठेवल्यास.
मग त्याच्यासाठीच काढल्या तर एका खप्प्यात बसल्या का मग एका खप्प्यात दुसऱ्या खप्प्यात.
सगळ्या एका खात्यात साड्या बसतात येत आहे.
शिवांश, आता काय खरं नाही ह्याचं.
हाण नको, हाण नको शिव, नको हाणू आता. इकडं कपड्याला लावू नको, त्या टोलला हात पुसून तिथंच बस. तुला बी एकदा वस्तू हातातली घेतली म्हणून फुले होती तर कायला जात असतो रे? आणि नाही तर काय तुझ्या पाया पडून काय मग फुले होत्या ना तिथं वाट कडीला, कशाला गेलास मधी? बारीक घड्या घालून सगळ्या साड्या ते एका जागेवर फुले बसत येत आहे. रानात बी काय होतंय, रानात तरी उंदर खडुळ्या भिडुळ्या बघ बरं.
हम्म.
माझा जीव दिवे दमून गेलाय, दमून. मी आत्ताच आली दवाखान्यातून. तिथं बारीक घड्या घालायच्या ठेवायच्या.
ठप्पा
हवा त्याच्या अंगाचा कलर पडला.
नाही, कुरकुऱ्याच्या पुढे.
कवा घालू मग एवढ्या मोठ्या घड्या आता तू?
तुला पटापटा येतात गाई पण घालता.
पटापटा येते दोन चार दोन चार करून तुला घातल्या तर नाही का जमायच्या?
बरं, मग आता काय करू, दोघी मिळून घालू.
शिवसरा
त्याच्यातलं ब्लाऊज आणि ते कुठं गेलं पण?
हे दिलं होतं ना तुला राणा गावात, रानात होतं ते गावात.
त्याचा ब्लाऊज राहणार आहे का?
तुला गावात दिलं तर एक दिवशी.
ह्याच्यात तर नाही ग निघलं ह्या राड्यात.
आवा हे पोरग उठ उठ बरं, पटापटा घड्या घालून दे.
शिवांश, काय आहे र?